भंडारा शहर आणि ग्रामीण भागातील समस्या लक्षात घेता उपविभागीय अधिकारी भंडारा आणि तहसीलदार भंडारा यांच्याशी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान भेट घेऊन चर्चा केली आणि समस्यांचा आढावा मागितला. भंडारा, कारधा, खमारी, गणेशनगरी, जमनी, भोजापूर, कोथुर्णा, गणेशपूर तसेच भंडारा तालुक्यातील बरेच गावे आहेत. येथील पूरग्रस्त कुटुंबांचे पंचनामे तयार करून तात्काळ शासनाला पाठवावे, तसेच तयार केलेला अहवाल द्या. आम्ही पण सदर कुटुंबांच्या पुनर्वसन झाले पाहिजेत यासाठी शासनाकडे पाठपुरावा करू, असेही खासदार डॉक्टर पडोळे यांनी सांगितले. बऱ्याच कुटुंबांच्या घरात पुराचे पाणी शिरल्याने सतत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शासन तुटपुंजी मदत करते आणि कधी करत नाही, ही शोकांतिका आहे. दरवर्षीच पुराचा विषय सुरू असतो, तो कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी शासनाचे लक्ष वेधून घेऊन सदर कुटुंबांचे पुनर्वसन झाले पाहिजे, याकडे दुर्लक्ष करू नका, असेही निर्देश खासदार पडोळे यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना दिले.